जव्हार वन विभागाच्या दक्षता पथक वाडा पथकाने अवैध प्रकारे सोलीव खैऱ्याची चोरटी वाहतूक करत असलेला आयसर टेम्पो पकडल्याची मोठी कारवाई समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अवैध प्रकारे सोलीव खैराची चोरटी वाहतूक मस्तान नाका मनोर दरम्यान होणार असल्याची गुप्त माहितीवरून मस्तान नाका मनोरजवळील जव्हार फाटा येथे सापळा रचून आयसर टेम्पो क्रमांक M H zero four L E nine five nine seven याला पकडले आहे. आयसर टेम्पोसह अवैध मुद्देमाल सोलीव खैर अंदाजे सातशे पन्नास नग जप्त करण्यात आलेला आहे. एकूण अंदाजे खैरे किंमत दहा लाख व आयसर टेम्पो वाहन किंमत अंदाजे पंचवीस लाख अशा प्रकारे एकूण रक्कम रुपये पस्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात जव्हार वन विभागाला यश आले आहे. सदरची कारवाई ही जव्हार वन विभागाचे उपवन संरक्षक डॉक्टर सैफुन शेख यांच्या मार्गदर्शनाखाली शरण देशपांडे वनक्षेत्रपाल दक्षता पथक वाडा यांच्या नेतृत्वाखाली प्रकाश साळुंके वनपाल, डी पी मोळे वनपाल, रंगनाथ भोकरे वनसंरक्षक, मनोज कोंदे, विनोद चव्हाण, ज्ञानेश्वर आकरे वाहनचालक इत्यादी अधिकारी व कर्मचारी यांनी केली आहे. या संदर्भात अधिक माहिती वनक्षेत्रपाल शरण देशपांडे यांनी पत्रकारांना दिली आहे.
पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रात्री साडेबारा वाजता आम्हाला गुप्त माहिती मिळाली की अवैध वृक्ष हे अवैध खैर खैराची वाहतूक होणार आहे सोलीव खैराची. त्याप्रमाणे आम्ही धाड टाकली हायवेला, आपल्या अहमदाबाद हायवेला मनोर नाका आहे, मस्तान नाका, तिथे आम्ही धाड टाकली. आम्ही टीम सकट गेलो. आम्हाला बाहेर उभा आहे ट्रक, आयशर जो ट्रक आहे तो मिळाला. एक साधारण दहा एक लाखाचा माल पकडा, पंधरा पंचवीस लाखाचा ट्रकची किंमत, असा पस्तीस लाखाचा आम्ही मुद्देमाल जप्त केलेला आहे. ही जी कारवाई केलेली आहे ही आमची भरारी पथकीचे, आम्ही भरारी पथक आमच्या ज्या टीमची कारवाई आहे आणि ही सगळं अजून आमचं पुढे चालू आहे. ह्याच्यावर आमचं चौकशी चालू आहे आणि अजूनही कारवाई भविष्यात शंभर टक्के होणार आहे याची तुम्हाला खात्री देतो.
साहेब, आरोपी किती पकडले त्याच्यामध्ये?
एक आरोपी आहे.
एक आरोपी पकडले का?